महत्त्वाचे साहित्यिक व त्यांची टोपणनावे. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हटले जाते. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी असे म्हटले जाते. कृष्णाशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे जॉन्सन असे म्हटले जाते. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी असे म्हटले जाते. कृष्णाजी केशव दामले यांना केशवसुत असे म्हटले जाते. प्रल्हाद केशव अत्रे यांना केशवकुमार असे म्हटले जाते. नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी असे म्हटले जाते. चिंतामण त्र्यंबक मुरलीधर यांना अर्तिप्रभू असे म्हटले जाते. राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज बाळकराम असे म्हटले जाते. गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी असे म्हटले जाते. विष्णू वामन शिरवाडकर यांना कुसुमाग्रज असे म्हटले जाते. माणिक शंकर गोडघाटे यांना ग्रेस असे म्हटले जाते. दिनकर गंगाधर केळकर यांना अज्ञातवासी असे म्हटले जाते. यशवंत दिनकर पेंढारकर यांना महाराष्ट्र कवी असे म्हटले जाते. सौदागर नागनाथ गोरे यांना छोटा गोवर्धन असे म्हटले जाते. श्रीपाद नारायण राजहंस यांना बालगंधर्व असे म्हटले जाते. नारायण सूर्याजीपंत ठोसर यांना रामदास असे म्हटले जाते. बासी मर्ढेकर यांना निसर्गप्रेमी असे म्हटले जाते. सेतू माधवराव पगडी यांना कृष्णकुमार असे म्हटले जाते. शंकर काशीनाथ गर्गे यांना दिवाकर असे म्हटले जाते. नादो महानोर यांना रानकवी असे म्हटले जाते. न ची केळकर यांना साहित्य सम्राट असे म्हटले जाते. माधव त्र्यंबक पटवर्धन यांना माधव जुलियन असे म्हटले जाते. काशीनाथ हरी मोडक यांना माधवानुज असे म्हटले जाते. हरिहर गुरुनाथ कुलकर्णी यांना कुंजविहारी असे म्हटले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.